दिवाळीपासून नाही साहेब. तीन जागी पाय तुटलेला आहे. लोकांचे तीन तीन पगार झाले साहेब. आम्हाला पगार नाही, काय नाही. हे सुद्धा 5-10 झालं एक काय? असं करू नका साहेब, हात जोडून विनंती आहे. आमचे नवरे मेले तर काय करावं साहेब? काय करून खावं म्हातारे कोतारे? काय? काय करून खावं?
दिवाळीपासून पगार नाही.
गाव कुठलं आहे आणि कधीपासून पगार नाही?
साई रोडला हो.
हा.
आईला दिवसात.
बर.
आणि पाच सहा हेलपाटे झाले माझे तिथे.
बर.
सूतमिलला. तुम्ही महिन्याला या, 2 महिन्याला या. हा. झालं इथं तीनदा चारदा आले हो. काहीच नाही.
शासनाकडे एकच मागणी आहे की केवायसीचा जे विषय आहे की 70-80 वर्षाचे म्हातारे आहेत, त्यांचे कामं करून करून अंगठ्याचे, ठशाचे, बोटाचे ती रेषा निघून गेल्या, त्यांची केवायसी काय होईना गेल्या. आणि शासन दररोज म्हणते केवायसी केल्याशिवाय पेमेंट नाही, पगारी नाहीत. आता ह्या 80-80 वर्षाच्या म्हाताऱ्याने जर समजा अंगठाच लागत नसेल तर त्यांची पगार देणार नाहीत का मग तुम्ही? यांनी उपाशी मरायचं का? 9-9 महिने दिवाळीपासून 9-9 महिने व्हायले मामा, 9-9 महिन्याच्या पगारी नाहीत ह्यांना. ह्यांना लेकरं नाहीत, कोण नाही, निराधार आहे ती. वैयक्तिक एकटे आपलं करून खातेत, रोजानं जातेत. ह्या वयात ह्यांचं रोजगार करायचं सुद्धा वय नाही, तरी ह्यांना रोजगार करावा लागायला. तर शासनाला एक आमची अशी विनंती आहे की गोरगरीब लोकांचा तळतळाट घेऊ नका, नाहीतर तुम्हाला कुठंतरी शाप लागल्याशिवाय राहणार नाही.